तर आज आपण मस्त खमंग चटपटीत अशी कैरीची डाळ बनवणार आहोत किंवा तुम्ही कैरीची चटणीसुद्धा म्हणू शकता. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, फक्त पाच मिनिटात तयार होते. अशाच आणखी नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला चणा डाळ भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन ते तीन तास ही चणा डाळ भिजत ठेवली होती. आता पूर्णपणे भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम अलगद तुटतीये. तर आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तुम्ही तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा जिरे घालायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला हे सगळं जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच वाटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त जाडसर आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे किंवा ही चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये कैरी घालायची आहे. तर काय करायचं, तुम्ही किसलेली कैरी घेऊ शकता किंवा कैरीचे काप करून घेतले तरी चालेल. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी मीठ घातलेलं आहे आणि आता ही किसलेली कैरी आहे. तर एक वाटी डाळीसाठी इथे मी अर्धी वाटी कैरी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नसते त्यामुळे जास्त घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आणि पाहू शकता मस्त जाडसर आपलं हे वाटून झालेलं आहे. आता ही चटणी रेडी आहे, पण आपल्याला याला फोडणी घालायची आहे. तर काय करायचं, या फोडणी पात्रामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं. आता गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत तीन ते चार आणि अगदी थोडंसं हिंग घालायचं आहे. छान खमंग फोडणी बसली की गॅस बंद करायचा. आता यामध्ये शेवटी थोडीशी हळद घालायची आहे आणि ही गरम गरम फोडणी आपल्याला आपल्या चटणीवर घालायची आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता आपली मस्त आणि खमंग अशी ही चटणी रेडी झालेली आहे. जेवणाची चव वाढवणारी ही चटणी आहे आणि खूप पटकन म्हणजे पाचच मिनिटात तयार होते. वरनं थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालू शकता, मस्त लागते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.